तर बघू शकताय मित्रांनो तुम्ही, हे माझ्या लेकरांनी केलंय माझ्या. मला हे समजत नाही मदर डे करायचा होता का भूत डे करायचा होता सम- हा, मला वाटलंच होतं तुम्ही म्हणता संगीताई हे मदत तुम्ही मदर डे कसं काय मधामध्येच बनवलं आहे की नाही. तर हे मदर डेचा व्हिडिओ आहे बरं का, हे तसाच गॅलरीमध्ये होता आणि टाकायचं मी विसरून गेले. तर म्हणलं चला आता हे व्हिडिओ टाकते तुम्हाला. आणि अं, पाहिलं ना, हे असा मदर डे केला आहे माझ्यासोबत साजरा माझ्या लेकरांनी. आणि आता काय सांगू होय. तर अं, चला म्हणलं तुम्हाला दाखवा. तर दाजीने तर काय कधी माझा बड्डेसुद्धा साजरा नाही केला, तुम्हाला तर माहिती आहे होय. कसं आहे माहिती आहे का, दाजीला मायावाली थोडी पण हे नाही ना, कदर नाही ना. तुम्हाला तर माहिती आहे दाजी कसं आहे तर आपलं, आहे की नाही. त्यांना एवढी सुंदर बायको भेटली तर त्यांना कशी कदर नाही मायावाली. एखादी दुसरी भेटली असती काळी नकटी चपटी तर मग कदरच असती, आहे की नाही बरं. हसू नका तुम्ही, ते म्हणणार काय सांगितलंय काय नाही, आपला जोक मारलाय असं काय नाही बरं का. मी काय रंगारूपाचा किंवा असा याचा द्वेष नाही करीत बरं का, आपलं मजाक मजाकमध्ये केलंय बरं का, म्हणले बरं का. अं, काय नसतंय बरं का सुंदरता हे, मी मजाक नेहमीच बोलत असते हा. तर मग म्हणलं चला आता हे व्हिडिओ आहे थोडा गॅलरीमध्ये व्हिडिओ पडून घेत, कारण की ना टाईमच नाही भेटला भेटाना मला. जसं आपला बिझनेस स्टार्ट केला भावांनो बहिणींनो, ही खरी गोष्ट झाली. बरेचसे भाऊ बहीण मला कमेंट टाकीत आहेत की तर संगीताई व्हिडिओ तुमचे खूप कमी झालेत कमी झालेत, पण काय करू भावांनो बहिणींनो, मला आहे ना टाईमच नाही भेटाना बघा. तर चला मग पूर्ण व्हिडिओ बघा, नक्कीच लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. पुढं लय मजा आहे. कसा झाला मदर डे साजरा मग चला, आणि लव यू सगळ्यांना बरं का. तर मित्रांनो कालिंदा मला ओवाळीत आहे, दाजीला ओवाळीत आहे ना, म्हणजे मदर डे काल झाला आहे, पण अं, लेकरांचं लय चालू होतं मदर डे करायचा आहे, मदर डे करायचा आहे म्हणून आहे ना मदर डे केलाय. आणि ह्या बघा हे केक कसा आणलाय बघा भावंड बहिण आहे का. आणि हे सगळं माझ्या लेकरांनी केलंय बरं का भावंड बहिण. केक सुद्धा त्यांनी त्याच्यात पैसेच आणलाय, माझ्याकडून एक रुपया सुद्धा नाही घेतला, मला म्हणले सुद्धा नाही मम्मी पैसे दे. आणि या दाजीला आहे ना, अहो एक फुल तरी द्यावा, एक फुल गुलाबाचं. अरे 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 अरे. आणि यायच्या बर्थडेला मी केक आण, फादर डेला केक आण. हा आता का तुम्हीच करता काय माझ्या आधी केक पाहा आता कांदा असायली
लावू का मी?
ते. हा तर ते कसं आहे
हे फुल आहे बा, हे फुलं आणले हे बघ.
एवढंच येत आहे, दुसरं काय येत नाही का? मला काय आणलं नाही हो तुम्ही गिफ्ट?
हे काय फुलं आणलं?
पुढे असं काय ते पण माझ्या लेकरांनीच आणलंय. आता लावता का? कसं लावता आता? कापायचं ते केक.
तर अशी गोष्ट आहे भावना बहिण, तर नक्की सांगा कसा चाललाय, कसा झालाय आमचा मदर डे. आणि तुम्हाला तर माहिती आहे महिलेकरं काय सोशल म्हणजे सोशल मीडियावर नाही येत, कॅमेरा समोर नाही येत, पण तरी पण तुम्ही नक्की सांगा, आहे की नाही बरोबर. आणि लग- तर इथं चालला होता मस्तपैकी आमचा धिंगाणा. <laughs> आणि एवढा हसू येऊ लागलो होता मला लय. <laughs> आवाज कमी केला बरं का भावना बहिणो, कारण की ना याचा ते आपलं होम थिएटर पण लावलं होतं, त्याचा आवाज पण येऊ लागला होता, मग कॉपीराईट पडन, त्याच्यामुळे मी आवाज कमी केला आहे. तर सांगा नक्कीच कसा मदर डे साजरा केला तर. <laughs> ह्याच्यामध्ये गॅलरीमध्ये होता व्हिडिओ. बरं ठीक आहे, सगळ्याला thank you so much. खूप तुम्ही मला माझ्या खरंच माझ्या परिवाराला खूप प्रेम दिलं तुम्ही सगळ्यांनी, आणि असंच प्रेम राहू द्या सगळ्यावर तुमच्यावालं बरं का भावांनो बहिणींनो. खरंच thank you so much सगळ्यांना. तर बघू शकताय मित्रांनो तुम्ही, हे माझ्या लेकरांनी केलंय माझ्या. मला हे समजत नाही मदर डे करायचा होता का भूत डे करायचा होता, तर काय बोलायचं होय. किती मस्त लागत आहे
<laughs> No, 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 no.
ते याच्यामधल्या म्हणते नाही का?
<laughs>
मस्त लागतोय केक. बघा तुम्ही भांड बहिण बघा कसलं करून टाकलंय तर.
आहा, आहा,
मेरी चंदा है तू, ओ मेरी भुगने वाली कुतिया.
नहीं नहीं भाई, हाँ भाई कितना बना? सत्तर और साठ.
अरे अम्मा मैं बेटी हूँ ना तेरी, मैं बेटी हूँ माँ.
नहीं नहीं, हाँ तू मेरी नहीं, सत्तर बोल दिया और साठ और क्या लेना बेटा?
नहीं साठ साठ अम्मा जी
नहीं नहीं, सत्तर सत्तर बोल दिया, नहीं तो रहने दा. हाँ अपन चलो बेचारी को दे सत्तर और साठ.
सत्तर हो साठ.
और क्या लेना?
काय राव. तर आम्हाला दिले बघा हे भावना बहीण बघू शकता मावशीला. आले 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 म्हणा म्हातारी लय आडती म्हणते संच पडन संच पडन. आले आले थांब म्हणा म्हातारी. शेवाया दिल्या तर आणि वडा दिला जसा म्हातारीला. हा आले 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 आले.
अरे
म्हातारी नाटक करती खरं सांगायला लागले.
हाँ चांगली है ना.
चांगली नाही मग कधीची होय काय?
दस
पाहिलं नाही त्याचा म- हे करावा ना.
पाचशे रुपये ते.
वडा द्यायला त्याच्यात वडा ना देशील फेकून.
हाँ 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 फेंकू कर खा रांध को.
वडा मालूम ना? वडा मालूम ना क्या है?
हाँ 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 ना तुला जमू.
वडा मालूम क्या? वो नहीं क्या सांड का? वो ऐसा डालते, ऐसा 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 डालते नहीं क्या?
हाँ हाँ हाँ
ऐसा आणि शेवाया करून खाय.
गावरान गहू के शेवाळे वो. गावरान गहू के वो.
हाँ खाऊन का नहीं वो नहीं फेंका बेटा, हम फेंकने वाले नहीं हैं.
हा ना देशील फेकून. हा हा
कपड़े ले जाए तो पेरा ऐसा काम नहीं करता है बोल के क्या धर्म लगे फिर.
हा हा बरोबर बरोबर.
हमने कल परसों के दिन का
एक सौ साठ रुपये. एक सौ साठ.
परसों के दिन आना, परसों के दिन अम्मा.
एक सौ तीस.
एक सौ साठ.